हे बघा, त्याच्यावर थोडी अशी अजून कोथिंबीर टाकायची जरा. हे कोथिंबीर टाकली की पण अजून मजाच येणार आहे खायला. हे बघा, एकदम कमी साहित्यात असं आळणी चिकन, हे आळणी चिकन. नमस्कार मंडळी, आपण आज करणार आहेत आळणी चिकन. त्याच्यासाठी बघा, या अर्धा किलो चिकन आणलंय आपण. फ्रेश असं चिकन आहे. कोथिंबीर घेतली आहे, एवढी कोथिंबीर घेतली, खोबरं घेतलं या, हे कांदा घेतलाय मीडियम आकाराचा, हे 4-5 लवंगा घेतल्या आता आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलाय. पेस्टसाठी आहे ना, हे बघा आपल्याला कोथिंबीर, हे बघा खोबरं, हे कांदा, हे बघा हे लवंग आणि दालचिनी, ह्याची आपल्याला पेस्ट करायची. पेस्टसाठी आपण फक्त अर्धा कांदा वापरणार आहेत आणि अर्धा कांदा आपण चिकन आळणी बनवायला वापरणार आहेत फोडणीला. तर पहिल्यांदा आपण काय करू, आता चिकनला आहे ना हळद मीठ लावून घेऊ. चला बघा, आपण आता चिकनला हळद मीठ लावून घेऊ. हे बघा, एक चमचा हळद टाकायची. हे बघा, एक चमचा हळद टाकली आहे. बघा, थोडंसं मीठ टाकायचं आणि याला चांगलं कालवून घ्यायचं आणि मॅरिनेशन करण्यासाठी 10-20 मिनिटं ठेवायचं. याला हळद मीठ लावून ठेवलंय. आता 15-20 मिनिटं ही असंच ठेवायचं आणि मग बनवायचं आपण चिकन आळणी रस्सा. खोबरं टाकून घ्यायचं, याची पेस्ट करायची आहे. खोबरं टाकलंय. हे कसा एक कांदा कापलाय आपण बारीक बारीक, अर्धाच कांदा घेतलाय, अर्धा आपल्याला ती पुन्हा मग आळणी करायला ठेवायचा तिथं. आणि या बघा, हे ही टाकून द्यायचं दालचिनी आणि लवंगा, कोथिंबीर टाकून द्यायची आणि ह्याची आपल्याला आता पेस्ट करायची आहे. हे आपल्याला असं बारीक बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. हे आपल्याला आळणीच्या फोडणीला कामाला येणार आहे. एकदम असा बारीक कापायचा कांदा. हे बघा, बघा असा कांदा कापायचा. हे बघा मंडळी, हे आपण हळदीत आणि मिठात आहे ना 15-20 मिनिटं झालं मुरू घातलं होतं चिकन. तर चला आता आपण बनवू चिकन आळणी. पातेला गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण हे काय करू, कांदा भाजून घेऊ थोडा असं जरा. ही चिकन आळणी करायची गावाकडची पद्धत आहे. कांदा चांगला असा लाल करून घ्यायचा आहे. तेल टाकून द्यायचं याच्यात, थोडं तेल टाकून द्यायचं असं. कांदा चांगला असा लाल होऊ द्यायचा. कांदा लाल झालाय, ह्याच्यामध्ये आता आपण अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. काय अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे. तर मग कांदा चांगला लाल झालाय, अद्रक लसूण पेस्ट बी झाली आहे. तर आपण आता ही पेस्ट केलेली टाकून देऊ. या पेस्टला आहे ना चांगलं तेल सुटू द्यायचं आणि मग आपलं हळदी मिठातलं चिकन आहे ना याच्यात टाकून द्यायचं. पेस्टला चांगलं तेल सुटलंय, आता हे हळदीतलं आणि मिठातलं आहे ना चिकन मध्ये टाकून द्यायचं. याला हलवून घ्यायचं. आजचा बेत आळणी चिकन. त्याला सुरुवातीला अंगच्या पाण्यात शिजू द्यायचं 5-10 मिनिटं आणि मग वरी परातीत पाणी ठेवायचं. मग याच्यावर झाकून परत आपण झाकून घेऊ वरी.
मस्त असं शिजायले चिकन आळणी. हा हा हा, वास बी लय भारी यायला लागलाय. पाणी काहीच टाकलं नाही, याला पाणी सुटायला लागले. वा वा. आपण ती दालचिनी ही टाकल्यात ना लवंगा, ते फक्त फ्लेवरसाठी टाकल्यात, त्यांनी वास लय भारी येते. आपण पाणी काहीच नव्हतं टाकलं, पाणी किती सुटले बघा. हो का, चिकन आळणी 15 मिनिटं आपण त्याच्या अंगच्या पाण्यात शिजू दिलं या. आता ह्याच्यावर एक परात ठेवू आणि त्या परातीवर आहे ना पाणी टाकू एक तांब्या भरून. असं चिकन करताना आहे ना गरमच पाणी टाकायचं, गार पाणी टाकायचंच नाही मध्ये. असं ठेवायचं ही आता 10-15 मिनिटं गरम पाणी होतंय आणि हेच पाणी टाकायचं आपल्या चिकन आळणीला. परातीत ठेवलेलं पाणी गरम झालं या, आपण टाकून घेऊया आतमध्ये आता. हे बघा, हे टाकून घ्यायचं. आजचा मस्तच बेत आहे उगाच चिकन आळणीचा. याला चांगलं शिजू देते आपल्या चिकन आळणीला. हे बघा आळणी चिकन चांगलं शिजायला लागले. शिजलंय का बघू आपण आळणी चिकन. थोडं राहिलंय कच्चं, अजून 10 मिनिटं ठेवायचं, मग आपलं चिकन आळणी तयार होणार आहे खायला. हे बघा मंडळी, आपलं फर्स्ट क्लास पैकी असं आळणी चिकन झालंय तयार खायला. हे बघा, त्याच्यावर थोडी अशी अजून कोथिंबीर टाकायची जरा. हे कोथिंबीर टाकली की पण अजून मजाच येणार आहे खायला. हे बघा, एकदम कमी साहित्यात असं आळणी चिकन, हे आळणी चिकन. तर मंडळी तुम्ही बी एकदा हे असं आळणी चिकन आहे ना घरच्या घरी ट्राय करा कडे, लय भारी लागत आहे भातावर हे आळणी चिकन.